नमस्कार, मी अश्लेषा, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. न्यूझीलंडच्या संसदीय इतिहासात काल एक अभूतपूर्व घटना घडली, जिने maori समुदायाच्या अस्मितेचा संघर्ष आणि त्यांच्या पारंपरिक संस्कृतीच्या अभिव्यक्तीचे महत्त्व अधोरेखित केले गेले. 22 वर्षीय महिला खासदार Hana-Rawhiti Maipi-Clarke यांनी संसदेत वादग्रस्त वैतांगी कराराविरोधात आवाज उठवत पारंपरिक हाका नृत्य सादर केले. हा विरोध फक्त एका विधेयकाविरोधात नाही, तर माओरींच्या अस्तित्वासाठी आणि अधिकारांसाठी सुरू असलेल्या दीर्घ संघर्षाचा भाग आहे. हा लढा काय आहे, या खासदार कोण आहेत, याची ही खास माहिती. maori हे न्यूझीलंडचे स्थानिक आदिवासी आहेत. त्यांचे सांस्कृतिक, सामाजिक आणि आध्यात्मिक ओळख ही भूमीशी जोडलेली आहे. त्यांच्या प्राचीन परंपरा, भाषा आणि भूमीशी असलेलं त्यांचं नातं त्यांना आजही वैशिष्ट्यपूर्ण बनवतं. मात्र वसाहतवादाच्या परिणामस्वरूप त्यांना सामाजिक, आर्थिक आणि राजकीय पातळीवर अनेक समस्यांना सामोरं जावं लागले. न्यूझीलंडच्या लोकसंख्येच्या सुमारे 20% असणाऱ्या maori समुदायाला आजही शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि गुन्हेगारी न्याय प्रणालीच्या संदर्भात दुय्यम वागणूक मिळते. अशा परिस्थितीत वैतांगी करारावरील वादग्रस्त विधेयकाने त्यांच्या संघर्षाला नवीन परिणाम दिले आहेत. 1840 साली झालेला वैतांगी करार हा न्यूझीलंडच्या स्थापनेचा मूळ दस्तावेज मानला जातो. ब्रिटिश राजवटीने maori प्रमुखांशी केलेल्या या कराराने त्यांना भूमीचे हक्क आणि स्वायत्तता दिली होती. मात्र प्रस्तावित विधेयक माओरींना मिळालेल्या विशेषाधिकारांना धक्का देतो असे मानून maori समुदाय या विधेयकाला विरोध करत आहे. समान हक्क या नावाखाली माओरींच्या अधिकारांवर गदा आणण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप आहे. हे विधेयक केवळ माओरींना मिळालेल्या अधिकारांवर प्रश्नचिन्ह निर्माण करत नाही, तर देशात जातीय तणाव वाढवण्याचं कारण ठरतंय. Hana-Rawhiti Maipi-Clarke यांचे संसदेत हाका नृत्य सादरीकरण ही केवळ सांस्कृतिक अभिव्यक्ती नसून ती संघर्षाचा प्रतिकात्मक आविष्कार आहे. माओरींसाठी हाका नृत्य हे एकतेचे, स्वाभिमानाचे आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. maori संस्कृतीला जगासमोर सादर करताना त्यांनी आपल्या समुदायाच्या अस्मितेसाठी जगभरात नवा आदर्श निर्माण केलाय. Hana-Rawhiti Maipi-Clarke या माओरींच्या नव्या पिढीचा आवाज आहेत. त्यांचे नेतृत्व फक्त माओरींच्या अधिकारांसाठीच नाही, तर संपूर्ण न्यूझीलंडसाठी एक नवीन सामाजिक भान निर्माण करणारे ठरत आहे. त्यांच्या कृतींनी माओरींच्या संघर्षाला जागतिक व्यासपीठावर स्थान मिळवून दिलं आहे. माओरींच्या हक्कांसाठी सुरू असलेल्या या लढ्याने केवळ न्यूझीलंडच नव्हे, तर जागतिक स्तरावरही स्थानिक समुदायांच्या हक्कासाठी प्रेरणा दिली आहे. वैतांगी करार हा केवळ ऐतिहासिक दस्तावेज नसून तो माओरींच्या अस्तित्वाचा, त्यांच्या हक्कांचा आणि त्यांच्या स्वाभिमानाचा पाया आहे. New Zealand सारख्या प्रगत देशाने जातीय समन्वय राखत माओरींच्या हक्कांना संरक्षण देणं आवश्यक आहे. त्यांच्या सांस्कृतिक ओळखीला स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता देत त्यांच्यासाठी समान संधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी देशाच्या नेतृत्वावर आहे. तर मंडळी, माओरींसाठी सुरू असलेला हा संघर्ष जागतिक स्तरावर स्थानिक संस्कृती आणि अधिकारांच्या संरक्षणासाठी एक स्फूर्तिदायक उदाहरण ठरू शकतो. Hana-Rawhiti Maipi-Clarke यांच्या नेतृत्वाखाली maori समुदायाने जो स्वाभिमानाचा संदेश दिला आहे, तो जागतिक स्तरावर लोकशाही मूल्यांची आठवण करून देणारा आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.